आलाय. अगं ए सुनबाई ए माझी सुनबाई कार्ती जरा ये बघू चहा घेऊन लई कंटाळा आलाय.
अहो सासूबाई मी कामात आहे चहा ठेवा तुम्हीच आणि घ्या ढोसून
बघितलं का मंडळी आजकालच्या सुना काहीच कामाच्या नाही काम नाही धाम नाही रुपड्यांचं ते मोबाईल मध्ये डोकं घालून बसायला लागले आता काय सांगा बाई मोठ्या माणसाचा मान नाही सन्मान नाही
काय झालं शांताबाई एकल्याच काय बोलायला लागल्या डोक्यावर परिणाम झाला की काय
काय सांगू सकू माझी सून माझं कामच ऐकत नाही काम नाही धाम नाही त्या डबड्यामध्ये डोकं घालून बसायला लागली
अहो तिला जरा दाबा ठेवा की मग
बाई आपण ठरलो म्हातारी माणसं आपलं काम दिलेला कुटका खायचं आणि हरी हरी करत बसायचं
खरं आहे तुमचं पण ती घरात करते तरी काय
ती काय टिकटॉक काय किटकॅट बघती काय इंस्टा बघती काय फेसबुक बघती बाई
अहो ते किटकॅट नवा ते टिकटॉक होय
हा हा तेच मग तुम्हाला कसं माहिती
काय सांगू बाई आमच्या बी घरात तेच चाललंय काय ती फोन बघती काय ती तोंडावाकडे तिकडे करून सेल्फी काढती नुसती बावळट झाली बघा
अगं बाई परंतु तुमचा मुलगा काय म्हणतो का नाही तिला
तो होय तो पण वेडी मागे वेडाच नाचतोय तो काहीच म्हणत नाही तिला
हो परंतु माझी तर सून माझं कामच ऐकत नाही
बोलवा की तुमच्या सुनेला बाहेर आपण दोघी मिळून चांगली झोडपून काढू तिला
बाई ती लय बेकार आहे दोघीला बी पडून मारायसारखी आहे तिला बोलीनच लय बेकार आहे तुम्ही म्हणताय म्हणून मी बोलितो
हा बोलवा तिला बाहेर बोलवाच आता
अगं ए बिजली ए कार्ती बिजली जरा ये बघू बाहेर अगं ए कार्ती बिजली जरा ये की बाहेर
काय मग सासूबाई लईच आवाज वाढलेला दिसतोय तुमचा हा समजलं ह्या सटवीमुळेच आवाज वाढलाय तुमचा आग लाय कुठली
अगे भवानी आग लावली कुणाला म्हणतेस का तू
तुलाच म्हणते का तुलाच भटक भवानी
अहो शांताबाई तुमच्या सुनेला काहीतरी सांगा लय तुरु तुरु बोलती मोठ्या माणसांशी.
अगं ए बिजली जरा गप्प बस मोठ्या माणसाची मान ते ठेवत जाय तुझ्या आईनं काही शिकवलं का नाही तुला
ओ आत्याबाई माझ्या आईवर कशाला जाताय तिला दुसरे काम नाही का माझ्या घरी येऊन आग लावती
बरं ते सगळं जाऊ दे तुला घरातलं काम सांगितलं तर केलं का नाही का सांग सांग.
सांगू का ऐका हो मंडळी आत्याबाई आत्याबाई काम मी केलं आत्याबाई आत्याबाई काय मी करू रोजच्या कामाला लागले मी मरू आत्याबाई आत्याबाई कशी मी करू घरच्या कामाला लागले मी मरू
अगं ए भट्टक भवानी खरंच म्हणायला लागली का गं तू घरच्या कामाला बरं बाई ते सगळं जाऊ दे तुला पाणी तापवा सांगितलं होतं पाणी तापवलं का नाही सांग सांग
सांगू काय ऐका हो मंडळी आत्याबाई आत्याबाई वल्ली पल्ली लाकडं आत्याबाई आत्याबाई वल्ली पल्ली लाकडं तुमच्या पोराचं वागणंच वाकडं तुमच्या पोराचं वागणंच वाकडं
अगं ए भटक भवानी वाकडं कुणाला म्हणती का तू तू वाकडी तुझं खानदान वाकडं म्हणत जा का माझ्या मुलाला तू
ए आग लावी खानदानावर काय चालली का इथं आहे, इथं बोल की
अगं ए भटक भवानी ते सगळं जाऊ दे तुला सांगितलेलं काम केलं का नाही
कोणते आहे ते काम तुमचे
जात्यावर डाळ सांग दळाय सांगितलं तर डाळ दळली का नाही सांग सांग
सांगू काय ऐका हो मंडळी आत्याबाई आत्याबाई कशी मी दळू आत्याबाई आत्याबाई कशी मी दळू तुमच्या जात्याला नाही हो पाळू तुमच्या जात्याला नाही हो पाळू
अगं ए भट्ट भवानी जात्याला पाळून हाय म्हणती का तू रोज तुला रोज डाळ दळाय सांगते म्हणून तू कुठं तर फेकून दिली असेल नागला कमी पडायला बाहेर दिली असेल
ओ आत्याबाई मला काय माहेरी जात्याची कमी आहे मला काय थांबा माझ्या भावाला फोन लावते
अगं ते राहू दे डबड्यात चिटकीनं तुला सांगितलेलं काम झालं का नाही
पाठीमागं काय बी दिसला
कोणते आहे ते काम तुमचे आता
अगं ए, तुला धुणं धुवायला सांगितलं तर धुतली का नाही सांग सांग
सांगू काय ऐका हो मंडळी आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं मामांजीच्या धोतरावर कुत्राच मुतलं मामांजीच्या धोतरावर कुत्राच मुतलं
अगं भटक भवानी काय बी कशी बोलतेस का तुझ्या जिभेला काय हाड आहे की नाही उचलली जीभ लावली टाळायला काय बी बोलते माय
हाड कोणाला म्हणतेस का तू
तुलाच ग तुलाच
घेती काठी बघते तुझ्याकडे आता घाबरलं वाटतं दोघी पण आत्याबाई ओ आत्याबाई या की बाहेर
अगं आले आले ताण लागायला पाणी पियाले
हा तुमच्याकडे बघते ती आग लावून गेली आता
अगं माय माझी सून लाखात एक बस नाही इथे तुझ्यासाठी मी चहा करून आणते
बरं बरं चहा जरा कडक करा बरं का
अरे अरे, या लाईटला आत्ताच पाड लागलं त्या लाईट पण गेली थांब बाई वारं घालते गरमी किती व्हायला लागली
अहो आत्याबाई बसा मी चालते तुमच्यासाठी चहा करून
बर
हे घ्या आत्याबाई चहा
अगं सगळे भटक भवानी अगं सकू काय झालं एवढी का पळत आलीस
काय नाही ग पारू अशीच
सांग ना मला बी काय झालं
अगं ते शांताबाईची सून आहे ना
हा ती काय केली आता त्या पोरीने
अगं तिला काहीच केलं नाही
काय केली सांग ना
अगं मी तिला अगं मी तिला चार शब्द तिच्यासाठी चार चांगले शब्द सांगले तर ती माझ्या मागे काठीच घेऊन लागली बघ
ते चार शब्द मला बी सांग ना तू
नको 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 तिला मी चांगले चार शब्द सांगायला गेले तर तिनं काठी घेऊन आली तू लाटणं घेऊन येशील राहू दे
नाही बाई मी लाटणं घेऊन येणार तू सांग मला ती चार गोष्टी
अगं राहू दे
सांग ना आता
अगं.
अगं ए भट्टक आणि चहा असला गोड केलीस किती तुला माहित नाही का मला शुगर आहे ते
बरं बरं सॉरी पुन्हा पुढच्या बारीत चांगला करते चहा
ए, ते सॉरी बारी काय लावली का तू ये धर चहा पी तूच
अगं त्या शा- शा- शांताबाईला चहा पियाला बोलून आण ना.
ठीक आहे मी जाते.
अय भटक भवानी परत आली का ग तू माझ्या घरी आग लावायला
अगं बया तुला बोललं नाही ना मी तू जा ना बाजूला तुझ तू काम बघ.
याद का पुण्यांदा माझ्या घरी आग लावायला यायचं नाही बरं का
अगं तू तू काम बघ बाई जा जा तिकडे.
चालले चालले.
अहो शांताबाई शांताबाई कुठं आहात तुम्ही?
अगं इथं बसले ये ना.
अहो तुम्हाला पारुबाईना चहाला बोलावलंय चला.
बाई भटक भवानी आहे माझ्या घरात तिनं तुरु तुरु महागच येते चहा काय तिला बोलू देखील देणार नाही.
अहो तिला मी बघते चला तुम्ही.
बरं बाई चल येते
हा ठीक आहे चला.
बसा बसा पारूबाई शांताबाई बसा बसा मी चहा आणते तुमच्यासाठी.
अगं किती छान केली तू चहा माझी तर सून सगळी साखर उबळली वाटली डबड्यामधली तिनं नुसती गोड सा- चहा केलती माय.
खरं काय बाई ती इतकी चहा साखर टाकली होती काय चहामध्ये?
हो तिनं वाटलं एक किलो साखर उबळली असं.
खरं? आता चहा पिल्या तर नाव तरी घ्या दोघी जणी.
बाई मला ये ना ग माय.
घे ग बाई.
नाही नाही ये ना.
मला पण जमत नाही नको राहू दे.
घे ग आता मी जाऊ देणार नाही तुम्हाला घरी घेतल्याशिवाय.
आधी पारूला म्हण की.
अगं नको मला जमणार नाही राहू दे.
घे ग सकू तू घे नाव आधी.
अगं राहू दे ना.
घे ना.
ठीक आहे घेते मग. केळीचं पान केळीवाणी केळीचं पान केळीवाणी वाणी रावांच्या बहिणी आल्या शेळीवाणी.
आता तू आता तू घे ग.
अगं बहीण मला लाज वाटते.
लाज वाटाय काय झालं आता तर तू म्हातारी झाली घे ना नाव.
बरं घेते. सोन्याची सुपली लाखानं गुपली सोन्याची सुपली लाखानं गुपली माझ्या रावाच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
अहो सासूबाई इथंच राहायचे काय चला की घरी.
अगं ये ना जा भटक भवानी जरा बसते जरा बोलू दे ना.
अहो अहो सासूबाई तुमचा लोक आलाय घरी चला हो.
अगं ते तर बायकोचा बैल आहे मी नाही येणार जा तू.
ओ आत्याबाई चार दिवसाच्या हाऊस तुम्ही आता चला घरी लई करायला लागल्या काय तुरु तुरु लईच बोलायला लागल्या काही म्हणत नाही म्हणून.
अग- अगं बोलून येते ना जा तू.
होय तुम्हाला घरी काय म्हणायचे का चला भागाला
अगं तू चल ना बाई आम्ही बोलून येतो ना तुला अगं चल चल आता चल चल अगं चल.
उठा चला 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 धन्यवाद.
चल चल.